जनविकास परीवर्तन आघाडी च्या तिसऱ्या दिवशीही हळदीकुंकू कार्यक्रमात महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद.
बाईपणा भारी देवा असं म्हणायला काही हरकत नाही, कारण महिला ही निर्मितीचं साधन आहे असं म्हणायला हरकत नाही. महिलाच या वसुंधरेची निर्मिती करणारी आहे आणि म्हणून महिलांना माता रमाई असेल किंवा माता सावित्री असेल, राष्ट्रमाता जिजाऊ असतील, धार्मिक स्थळं निर्माण करणारे अहिल्याबाई होळकर असतील, यांचा आदर्श कुठेतरी आम्हाला प्राप्त झालेला आहे आणि या आदर्शावरती आमच्या सर्व महिलांनी त्यांचा वारसा पुढे घेऊन चालावं एवढीच अपेक्षा या स्नेहमिलनाच्या माध्यमातून करते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. जनविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून हा उपक्रम आज 5 वर्ष झालं आपल्या या केज नगरीमध्ये अविरतपणे सुरू आहे आणि सुंदर असं मार्गदर्शन ताई आपण महिलांना केलं की जनविकास परिवर्तन आघाडीच्या वतीने हा कार्यक्रम इतका सुंदर आणि खरोखरच यानंतर मी ताईंना अशी विनंती करतो की आपण एक सुंदर उखाणा घ्यायचा आहे.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, सुभाषराव पाटलांचं नाव घेत तुमचा मन राखून.
धन्यवाद ताई, सुंदर असा उखाणा. आणि मी इकडं थोडं पलीकडे जातो, पलीकडल्या साईडला थोडं. ताईंना मी अशी विनंती करतो की आपण सुंदर असा उखाणा घ्यायचा आहे ताई.
थोडीशी आम्हाला जागा करा.
शारदा ताईंना अशी विनंती करतो की आपण हा या ठिकाणी उखाणा घ्यायचा आहे आणि नंतर रांजणकर ताईकडे येणार आहे, कराड ताईकडे येणारच आहे. आपण सुंदर असा उखाणा घेऊन आम्हाला जनविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून जो हा उपक्रम 5 वर्ष झाले सुरू आहे याबद्दल आपण आपलं मनोगत पण आम्हाला सांगायचं आहे.
कार्यक्रमाबद्दल सांगा, महिलांना काय सांगा. अगोदर ना उखाणा घ्या.
सासू सासरे प्रेमळ, नंदा माझ्या हौशी, वसंतराव पाटलांचं नाव घेते प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी. जनविकास परिवर्तन आघाडी मार्फत हा कार्यक्रम प्रत्येक वर्षीच खूप चांगल्या मोठ्या प्रमाणात राबवला जातो आणि हा जानेवारी महिन्यातला आणि आपल्या मराठी महिन्यामधील पौष महिन्यातला म्हणजे थंडीच्या वातावरणातला, म्हणजे आपल्या पूर्वजांनी या सणाला पारंपरिक खूप चांगलं महत्त्व दिलेलं आहे. या सणाच्या पाठीमागे एक आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगला जुन्या आपल्या पूर्वजांचा उद्देश आहे. तीळ, गूळ म्हणजे उष्णता वाढवणारे पदार्थ खाणे आणि शेतात जे आपल्या या आता या दिवसात उत्पन्न होतं गहू, हरभरा, उंब्या, बोरं वगैरे असलं हे आरोग्यासाठी ज्या त्या मोसमात खूप चांगलं असतं, त्याच्यासाठी हा सण लावलेला आहे. आणि जुन्या काळात महिलांना बाहेर जायला जास्त भाग नव्हतं, घोषा पद्धत काही असं मनुस्मृतीचे काही बंधनं होते, त्याच्यामुळं आता पूर्वजांनी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला आपल्यासाठी.
ताई, आपण एक सुंदर उखाणा घ्यायचा आहे.
सोन्याच्या डोरल्यात ओवले काळे मणी, ओमराव माझ्या कुंकवाचे धनी.
मॅडम, आपण केज नगरपंचायतच्या नगरसेविका आहेत, तर तमाम केज वासीय महिलांना आपण काय संदेश द्याल या कार्यक्रमाच्या माध्यमातून?
धन्यवाद.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी सर्व महिलांना असा संदेश देते की म्हणजे आता ह्या वर्षी ताईंनी म्हणजे 5 कार्यक्रम आमचे ठेवलेले आहेत, तर 5ही कार्यक्रमाला जिथे ताई फोन लावतात किंवा आमच्यापाशी सांगतात, आम्ही त्यांना सांगतो, त्या त्या कार्यक्रमाला त्यांनी यावे. त्या निमित्ताने त्याही बाहेर येतात आणि कार्यक्रमही होईल, त्यांनाही थोडीशी माहिती पडेल की म्हणजे बाहेर निघाल्याच्या नंतर काय असतं महिलांसाठी. हे असं मी सांगेन महिलांना की प्रत्येक ठिकाणी येऊन सण साजरे करावे, त्यांचाही त्यांनी आनंद घ्यावा सणातून या. आणि संक्रांतीच्या शुभेच्छा देते मी सगळ्यांना, सर्व महिलांना.
ताई, उखाणा घ्या.
महादेवाच्या पिंडीवर बेलवाती वाकून सुग्रीव पाटलाचं नाव घेते तुमचं मंगळ.
ताई, आपण या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
जे सांगायचं ते सांग.
म्हणजे तुम्हाला काय वाटतं या कार्यक्रमाबद्दल? असे कार्यक्रम वेळोवेळी घ्यायला पाहिजेत तर काय नेमकं काय म्हणणं आहे?
हा, आता आमच्या नगराध्यक्ष सीताताईंनी जे 5 कार्यक्रम घ्यायचे ठरवले ते म्हणजे ह्या स्नेहसंमेलन बायकांचा म्हणजे एकमेकांच्या जवळ यावं, त्यांचे काही विचार आणि असे कार्यक्रम घेतले ते चांगले समजा. म्हणजे त्या संक्रांतीनिमित्त त्या बायकांना हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद ताई. मॅडम, आपण एक सुंदर उखाणा घ्यायचा आहे.
वायर पुरत नाही.
निळ्या निळ्या आकाशात चमकत्या चांदण्या आणि उत्तमराव पौळ यांचं नाव घेते, उत्तमराव मस्के यांची कन्या.
मॅडम, आपण सतत सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात, तर आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून कोणत्या विचाराची महिलांशी देवाणघेवाण करणार?
वायर वायर थोडं सोड वर वायर. दीक्षा, थोडं वायर सोड.
ज्या महिलांमध्ये सध्या म्हणजे आता म्हणजे बरचसं परिवर्तन झालेलं आहे, परंतु ज्या नगराध्यक्ष ताईंनी सीताताई बनसोडनी हा कार्यक्रम घेतलेला आहे. मी आतापर्यंत कार्यक्रम पाहिले नगरपंचायत अंतर्गत, म्हणजे बऱ्याच वेळेस पाहिले तर, परंतु मी आज आवर्जून उपस्थित यासाठी राहिली होती की मला ताईशी बोलायचं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जे आतापर्यंत जेवढे नगराध्यक्ष, मी कोणावर टीका वगैरे काय करत नाही, परंतु जे आतापर्यंत जे माजी नगराध्यक्ष पण होत्या, महिला पण होत्या आणि पुरुष पण होते, परंतु जे सीताताई बनसोडने एकजूट निर्माण केली शक्यतो महिलांची आणि पुरुषांची पण, तर ती अशीच एकजूट कायमस्वरूपी टिकून राहावी.
शुभम, वायर गेली थोडं पुढे.
आणि जे ताईंनी मगवा सांगितलं की परित्यक्ता आणि विधवा महिला त्यांचा एक विशेष उल्लेख होता आजच्या ह्याच्यामध्ये त्यांच्या भाषणामध्ये की विधवा आणि परित्यक्ता महिला, आपण हळदी कुंकू म्हणलं की विधवा आणि परित्यक्ता महिलांना टाळतो, पण हे टाळणं अपेक्षित नाही. जे ते ताईंना मला आता असं दाखवून दिलं की आपण कार्यक्रमाला ताईंना सगळ्यांना बोलावलं आणि प्रत्येकाने पण ही गोष्ट मनामध्ये घेतली पाहिजे की हळदी कुंकू म्हणजे फक्त हळदी कुंकू ज्यांचे पती आहेत ह्यांच्यासाठीच नाही, तर त्याच्यामध्ये विधवा परित्यक्ता ज्या काही दुसऱ्या अशा महिला असतात त्यांच्यासाठी पण हे आवर्जून हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. आणि हे सगळ्यांनी आपल्या आपल्या मनाची गाठ निश्चित बांधून ठेवायची की ह्याच्यामध्ये कोणती महिला समजा दुसऱ्यांदा लग्न करून आली किंवा ती विधवा आहे किंवा परित्यक्ता आहे, तिने ह्या कार्यक्रमामध्ये यायचं नाही. तर हे एक चांगला उपक्रम ताईने राबवून दिला आणि त्यांच्या भाषणातून पण बघा मला म्हणजे खूप चांगलं वाटलं. असेच कार्यक्रम वरचेवर होत राहावं आणि हीच सदिच्छा.
धन्यवाद.
तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाने म्हणजे ह्याच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त जे भारतीय संविधानाचं म्हणजे आज त्याच्यानिमित्त हा कार्यक्रम घेतला त्याबद्दल पण सगळ्यांचे मी सीताताई बनसोडचे विशेषतः खूप आभारी आहे. आणि असेच कार्यक्रम वरचेवर त्यांनी घेत राहावेत, त्यांना आमचा पूर्णपणे पाठिंबा राहील. जिथं कुठं कार्यक्रम असेल तिथं मला आवर्जून बोलवत जाता येईल, कारण मी त्याच्यातून वेळात वेळ काढून हीच माझी सर्वांना सदिच्छा आहे.
ओके, धन्यवाद. हो का ना, हा नाव घ्या ना. बरं चला ठीक.
आजी, तुमच्या काळामध्ये आज तुम्ही आमच्या एक मार्गदर्शिका आणि आई आहात, तर तुमच्या काळामध्ये कसा कार्यक्रम होता आणि तुमच्या मुलीच्या काळामध्ये कसा कार्यक्रम, ह्याच्यातला फरक थोडं सांगता का?
हा हा आणि आता कसं आहे? बरं चला, ओके.
ठीक आहे, सुंदर असं मार्गदर्शन.
विधवा, परित्यक्ता, सर्वसामान्य महिला यांना समान व न्याय हक्क मिळाला पाहिजे याच्यासाठी स्वतः राज्यगादीवर असल्यानंतर त्या महिलांसाठी प्रामुख्याने काम करणाऱ्या, सर्वांना समान न्याय दान करणाऱ्या अहिल्याराणी होळकर, ज्यांच्यामुळे शेण माती साडीवर घेऊन अतिशय कष्ट करून ज्यांच्यामुळे तुम्ही आज या ठिकाणी आणि मी आज या ठिकाणी उभा आहे, अशा आमच्या आद्य शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, शेण माती अंगावर खाऊन गौऱ्यात थापून ज्या महामानवाला परदेशात पाठवलं आणि भारतीय संविधान लिहिण्यासाठी योग्य केलं अशा आमच्या माता रमाई आणि सर्व महापुरुषांना सर्वप्रथम अभिवादन करते. आज या ठिकाणी विचारमंचावर उपस्थित असणाऱ्या आमच्या मैत्रिणी आदरणीय संगीताताई साळवे, केज नगरपंचायतच्या नगरसेविका आदरणीय पद्मिनाका शिंदे, या ठिकाणी उपस्थित असलेल्या महिला व बालकल्याण सभापती आदरणीय पल्लवीताई रांजणकर, दुसऱ्या नगरसेविका आदरणीय आशाताई कराड, या ठिकाणी माझ्या बाजूला असलेल्या देशमुखताई, साखरेताई, सत्वधरताई, राऊतताई आणि सुंदर तुम्ही सगळ्या जणी. फार बोलणार नाही कारण आज अडचण मला वाटलं नव्हतं की एवढ्या मोठ्या प्रचंड संख्येने उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल. तुमच्यासाठी टाळ्या वाजवायला म्हणजे मी लावलेल्या खुर्च्या कमी झाल्या, निश्चितच पुढच्या वर्षी आपण शेवटच्या टोकापर्यंत खुर्च्या नेऊया आणि अतिशय आनंदात हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा करूया. गेली 4 दिवसापासून केजमध्ये जनविकास परिवर्तन आघाडीच्या वतीने आम्ही हळदी कुंकवाचा 15, 17 या 3-4 वार्डासाठी केज नगरपालिकेमध्ये काल 6, 7, 8 वाजेपर्यंत कार्यक्रम झाला आणि आज या ठिकाणी मुक्ताई फंक्शन हॉलमध्ये कार्यक्रम आहे तुमच्यासाठी आणि परवाला जय भवानी कन्या प्रशाला या ठिकाणी कार्यक्रम आहे. खूप आनंद होतोय. हा महिना आपल्यासाठी अतिशय उत्साहाचा असतो, अतिशय आनंदाचा असतो, कारण की ज्यांच्यामुळे आपण शिकू शकलो, ज्यांच्यामुळे आपण अक्षर वाचू शकलो, त्यांची जयंती 3 जानेवारीला आणि त्या जयंतीपासूनच या कार्यक्रमाची म्हणजे महिन्याची सुरुवात झाल्यासारखी होते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंची जयंती असते 3 तारखेला, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंची जयंती 12 तारखेला, पुन्हा 14 तारखेला आमची मकर संक्रांती येते, म्हणजे महिलांचा सण जो की आपण पिढ्यानपिढ्या करत आलो, विचाराचं वाण एकमेकींना देत आलो, विचाराची देवाणघेवाण देत आलो, तिळगुळाचा गोडवा एकमेकींमध्ये विचाराच्या माध्यमातून वाटत आलो, अशा पद्धतीचा हा सण येतोय संक्रांतीचा. आणि त्यानंतर 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन येतो. म्हणजे प्रजासत्ताक दिन आल्यानंतर त्या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं भारतीय संविधानानुसार आपल्याला राज्य करता येते आणि भारतीय संविधानामध्ये तो दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण की भारतीय संविधानच एक असं संविधान आहे की त्या संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिला आणि पुरुषांना समान अधिकार दिलेले आहेत. लुगड्यातली मायमाऊली असेल, कारखान्याला जाणारी असेल, नगराध्यक्ष असतील, नसता कलेक्टर ताई असतील, सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा एक अधिकार दिला आणि तसं उत्कृष्ट जगातील सगळ्यात चांगलं, सगळ्यात सुंदर असं संविधान प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी बाबासाहेबांनी दिलं आणि त्यापासून लोकांनी लोकांसाठी लोकांनी चालविलेलं राज्य म्हणजे लोकशाही स्थापन झाली. म्हणजे हा महिना अतिशय आनंदाचा आणि तिथून पुढे सगळे हळदी कुंकवाचे कार्यक्रम, उखाणे घेणं असतील, सुंदर सुंदर साड्या घालणं असतील, विचाराची देवाणघेवाण करणं असेल आणि काहीतरी आपल्याला फिरायला जाण्याची संधी कारण एरवी घराच्या बाहेर जाताना जाऊ का विचारावं लागतं, विचारावं लागतं का नाही? पण हळदी कुंकवाचा कार्यक्रम म्हणलं की आपल्याला फ्रीडम असतं. गेली काय, उशीर झाला काय, आलं काय, नाही आलं काय, अशा पद्धतीचा सगळा कार्यक्रम असतो. तर हा आमच्या महिलांना एकत्रित आणणारा आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं आमचं म्हणजे संमेलन.
आणि या गीतांचा कार्यक्रम, संगीत रजनीचा कार्यक्रम खास तुमच्यासाठीच आहे. आपण तिळगुळ घ्यायचं आहे, जागेवर बसायचंय आणि त्याचबरोबर फराळाचाही आपण या ठिकाणी आस्वाद घ्यायचा आहे आणि आस्वाद घेत घेतच गीतांचाही आपण कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे. आपण बसून घ्या थोडस.
बरोबर होतच नाही.
ऐकूया एक सुंदरसं गीत या सुरसंगमच्या मंचावर खास तुमच्यासाठी.